तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी amravati मध्ये अजून एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, जे आपल्याकडे विक्रीस आलेली आहे. हे घर आहे, हे आपल्याकडे विक्रीस आलेलं आहे अगदी वाजवी दरात असं हे घर आहे. तर चला तुम्हाला गाईज, तुम्हाला आतमधून मी घर दाखवतो आणि या घराची जे डिटेल आहे मी तुम्हाला नंतर शेवटी व्हिडिओच्या शेवटी सांगतो. तर चला गाईज, आपण पहिले घराच्या आतमध्ये बघू घर कसं काय आहे. तर तर गाईज, इथे आल्यानंतर गेट आहे, घराचा गेट आहे. इथे मस्त झाडं वगैरे सगळं लावलेलं आहे यांनी, होऊ शकता. ते गार्डन टाईप केलेलं आहे घराच्या बाहेर. मग ते गेल्यानंतर घराची एंट्रन्स आहे. हे घराची एंट्रन्स, हा हॉल आहे. हॉलमधून गेल्यानंतर किचन आहे. हे किचन आहे भरपूर मोठं. हे किचन आणि इकडे आल्यानंतर हे रूम आहे एक अजून मोठी अशी रूम आहे. आणि किचनमधून गेल्यानंतर इकडे एक मागे अजून एक जागा आहे वापरासाठी. हे वापरासाठी जे आपण गार्डन वगैरे तयार करू शकतो, मस्त बघू शकता. आणि तुम्हाला आता संडास बाथरूम दाखवतो. तर गाईज, हे संडास बाथरूम आहे. तर गाईज, मी तुम्हाला घरून आतमधून घर पूर्ण दाखवलेलं आहे. तर गाईज, या घराची डिटेल अशी आहे की प्लॉट एरिया बाराशे स्क्वेअर फूट आहे आणि बांधकाम नऊशे स्क्वेअर फूटचं असं बांधकाम आहे. आणि याचा जो घराचा फ्रंट आहे हा तीस फुटाचा फ्रंट आहे गाईज, बघू शकता मोठा असं फ्रंट आहे. आणि याचा जो ॲड्रेस आहे वृंदावन कॉलनी कॅम्प amravati इथे हे घर आहे. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता गाईज, हा आजूबाजूचा असा परिसर आहे, निसर्गरम्य असा असा हा परिसर आहे. आणि ह्या घराची जी प्राईस ठेवण्यात आलेली आहे वीस लाख रुपये, निगोशिएबल रेट आहे गाईज, ह्याच्यात भाव कमी जास्त होऊ शकते. तर चला गाईज, ओके बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेत असतो. Okay bye guys. <clears throat> गाईज, असं हे घर आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आहे शकता, आजूबाजूचा परिसर आणि हे घर आहे.